भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन सोहळा कागल शहर आणि परिसरात मोठ्या उत्साहात साजरा झाला. स्वातंत्र्य दिनानिमित्त शासकीय सहकारी कार्यालय आणि विविध शाळा महाविद्यालयात ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. स्वातंत्र्य दिनानिमित्त कागल प्रशासकीय भवनात ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. कागल पोलीस दलाच्या वतीनं ध्वजाला सलामी देण्यात आली. ध्वजारोहण सोहळ्याला ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक एस आर पाटील, भैया माने, मुख्याधिकारी अजय पाटणकर, पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी, अर्चना कुलकर्णी, विनय कौलवकर यांच्यासह आजी माजी सैनिक, शासकीय अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. एनडीएमध्ये निवड झालेल्या पायल गाडेकर या विद्यार्थिनीच्या हस्ते कागलच्या ऐतिहासिक गैबी चौकात ध्वजारोहण करण्यात आलं. तसंच विद्यार्थ्यांनी बनवलेल्या उपग्रहाच्या प्रतिकृतीचं अनावरण पायल गाडेकर हिच्या हस्ते झालं. यावेळी श्री यशवंतराव घाटगे हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सामूहिक शपथ घेतली. ध्वजारोहण सोहळ्याला विविध पक्षांचे कार्यकर्ते, नगरपालिकेचे पदाधिकारी, अधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. कागल नगरपालिकेत मुख्याधिकारी अजय पाटणकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. कागल पोलीस ठाणं, कागल न्यायालय यासह सर्वच शासकीय, निमशासकीय कार्यालय आणि शाळा महाविद्यालयात ध्वजारोहण सोहळा उत्साहात संपन्न झाला.